अहो, डिलिव्हरी संध्याकाळी व्हायची म्हणजे इळभर त्यानं कडबा काढून शेणा तर मग तो वैरणीचं भारा आणलं आणि संध्याकाळी डिलिव्हरी व्हायची.
अच्छा, दिवसभर काम करायचं त्या दिवशी?
दिवसभर काम करायचे.
बर.
तिनं डिलिव्हरी केली. मग ती डिलिव्हरी केल्यावर तिनं ते बांगड्या फोडायच्या त्या डिलिव्हरी करायला आलेल्या बायनं.
अच्छा, झाल्यावर त्या महिलेनं.
हा.
मग बाबा, पूर्वी जेव्हा आता आता कसं आहे, दवाखाने बिवाखाने हे सगळं भरपूर झालंय असं.
नाही.
पूर्वीच्या वेळेस ते कसं असायचं डिलेव्हरीचं वगैरे हे सगळं?
पहिलं तर म्हणतो डिलिव्हरी द्यायचं कसं, अगदी परमाने काय नाही ते डिलिव्हरी व्हायचं. अहो, ती बाय काय करत होतो मग तो काय नाही ते दवाखाना नाही. आता काय करते ते, 2 महिने झालं की दवाखाना चालू.
हा हा, महिन्याला वारी असते ती.
महिन्याला ते तुम्हाला त्याचं ट्रीटमेंट करायचं.
<laughs>
पहिलं असं काय ट्रीटमेंट नाही, काय नाही, दवाखाना नाही, काय नाही, काय भानगडी नव्हत्या पहिल्या. करायची असं आणि ती रानात इळभर काम करायची. आता या काळात काय चाललंय, तिला ती ट्रीटमेंट चालू केलं की तिला ते सासू सासऱ्यानं ते पाणी द्या, तिला उचलून बादली द्या, तिला उचलायचं नाही, तिला काय उचलून देऊ नका, तिला काय अमकं करू नका. ही आता पद्धत आहे. आमच्या काळात असं काय त्यानं उचलून, अहो डिलिव्हरी संध्याकाळी व्हायची म्हणजे इळभर त्यानं कडबा काढून शेणा तर मग तो वैरणीचं भारा आणलं आणि संध्याकाळी डिलिव्हरी व्हायची.
अच्छा, दिवसभर काम करायचं त्या दिवशी?
दिवसभर काम करायचे.
बर.
आणि ती पण दवाखाना नाही, काय डॉक्टर नाही. मग पहिला काळात माणसं चांगली हुशार होती, चांगली होती. ती डिलिव्हरी करणाऱ्यात एक गावगाना एक दोन बाया असायच्या.
एक दोन.
एक दोन अगदी, म्हणजे ती डिलिव्हरी होताना त्याला माहिती बाबा काय, मग तिला ते पोटात दुखायला लागलं जरा म्हणलं की जाऊन तिला बोलवून आणायचं.
हा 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 हा. हम्म. हम्म.
ती पुण्या मग ती डिलिव्हरी करायची.
हम्म.
ती दवाखाना नाही, काय नाही, काय नाही. ती गावातली आपली बाय ती त्यातल्या माहितीतले किंवा त्यातले असणारी तिला बोलवून आणायचं आणि ती डिलिव्हरी करायची.
हम्म. हम्म.
असं असं पहिलं आमच्या काळात. आता काय होतंय, ती बाया अनुभविक माणसंच राहिले नाही ते आता पहिल्यासारखी बिना आमदार.
हम्म. तेवढं आहे.
मग त्याच्यामुळं आता काय होतंय, चला दवाखान्यात, जरा काय झालं चला दवाखान्यात.
बरोबर. हम्म.
दवाखान्यात त्यांनी न्यायचं.
हम्म.
दवाखान्यात नेले की तिथं न्यायचं, त्या डॉक्टरनी कराय बसा बसा. मग एक 15-20 मिनिटं किंवा अर्धा तास त्यांनी म्हणाय, नाही नाही हो, आता शिजर करायला लागतंय, याच्याशिवाय काय जमत नाही.
हम्म. हम्म. हा, तेच म्हणणार होतो मी आता.
हं, अहो शिजर करायला लागतंय म्हणणार ते डॉक्टर.
<chuckles> हा.
अहो नाही का, नाही नाही अहो मग बघा तुमच्या हिशोबानं ती शिजर करायला लागतंय बघा, मग बघा.
हम्म.
मग ती माणूस भिवून भ्यान कराच म्हणतंय.
हम्म.
मग ती शिजर करायचं, शिजर केला मग हा काय काय बिल झालं, 50,000 झालं, 30,000 झालं, असं मग त्या डॉक्टरनं बिल करायचं.
हम्म.
मग ही डिलिव्हरी किती पडाय. मग ते आमच्या काळात काय होत होतं, मग ती बाई डिलिव्हरी करायला यायची.
हम्म. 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 हा.
मग तिनं डिलिव्हरी केली.
हम्म.
मग ती डिलिव्हरी केल्यावर तिनं ते बांगड्या फोडायच्या त्या डिलिव्हरी करायला आलेल्या बायनं.
अच्छा, झाल्यावर. त्या महिलेनं.
हा.
हम्म, हम्म.
मग तिनं डिलिव्हरी ती बांगड्या फोडायला डिलिव्हरी झाली की डिलिव्हरी करायला जी बाय आलेली असती ती अनुभविक, तिनं ती बांगड्या फोडायच्या.
का का तसं का?
ती फोडायला लागते त्या ती इटाळ म्हणून ते ते डिलिव्हरीचा ते इटाळ म्हणूनच पहिल्या काळात आमच्या होता, म्हणून ते फोडायच्या. ती फोडायच्या, तिनं काय करायचं, चुड्या, चांदीच्या चुड्या म्हणून चार असायच्या. ती तिनं काय आमच्या ठेवलेल्या तिनं करून असल्या. मग ह्या हातात दोन घालायच्या आणि ह्या हातात दोन घालायच्या आणि ते झालं. मग ते सव्वा महिना तुम्हाला सांगतो ते तिनं पाळायचं. आणि त्या बाळात आयटाळ फिटोस तर त्या करणार डिलिव्हरी करणाऱ्याने देखील पाळायचं ते.
असं ते कोणत्याही समाजाचे असो.
हा.
आता भावकीतलं पाळतात हा ऍक्च्युली.
नाही नाही, ते कोण ते काय सगळं गाव पाळत नाही, ते डिलिव्हरी करणार एकटी तेवढी पाळते.
हा, बरोबर.
मग ते सव्वा महिना झाला तिला डिलिव्हरी, मग ते पुण्यात तुम्हाला तिला काय करायचं, ते डिलिव्हरी करा, तिलाही बोलवाय सव्वा महिना झाला. मग ह्या बाळातनीलाही बांगड्या घालायच्या, हे करायच्या आणि तिला बांगड्या बी घालायच्या. तिला तुम्हाला लुगडं चोळी नेसवायची ते डिलिव्हरी करायला आले बायला.
हा हा आलं लक्षात.
मग ती डिलिव्हरी तिला ते पोशाख करायचा त्या बायला आणि ते जायचं. ही पद्धत आमच्या काळात होती.
म्हणजे असं पैसे बिशे काय नव्हतं त्यांना?
पैसे बिसे काय नाही ना काय नाही, नुसतं तिला लुगडं चोळी घ्यायची आणि बांगड्या
पण ज्या डिलिव्हरी करणाऱ्या आजी असायच्या त्या कुठं शिकलेल्या असायच्या हे सगळं?
ते असा अनुभवच पहिल्या लोकांनी होतो.
शिक्षणापेक्षा अनुभव जास्त.
अनुभव जास्त. ती काय शिकलेलीला अनुभव नाही, अडाणी तिला बे शिकलेलीच ही शिकलेलीचा अनुभव नाही. ते एक पहिल्या लोकांनी अनुभवच तेवढा अनुभविक लोक होती ती पहिल्या काळातली. अहो आता काय तुम्हाला तो ती पहिला काळ म्हणजे देव माणसं म्हणत होती पहिल्या लोकांची, देव अवतारी माणसं म्हणायची, देव म्हणायची. आता काळात तसं चालत नाही. आता तुम्हाला देव गेला, सगळंच गेलं, आता तुम्हाला नुसते भिकाचोट निघाले ते.
<laughs> बरोबर आहे. पण आता काय आहे, मी तुम्हाला पहिल्यांदा म्हणलं तसं, तुम्ही म्हणला तसं किंवा महिन्याला दवाखान्यात दाखवावं लागतं आधी. म्हणजे पूर्वी हा गोळी नावाचा प्रकारच नव्हता.
अहो गोळी नाही ना काय नाही ना, दावाची काहीच भानगड नाही, दावा गोळी नाही ना काय नाही, काय नव्हतं त्याला.
पण तरी एखाद्या त्या स्त्री जी आहे बाळातपणावाली, तिला जर काही समजा अडचणी आल्या, दुखणं आलं, मग कसं असायचं ते?
मग आता काही लय दुखणं आलं एखाद्याचं, काय अवशेष तेवढं असलं तर त्यात एखादं जात त्याला काय नाही इलाज. मग आता दवाखान्यात नेऊन तिकून तसं होतंयच एखाद्याला, त्याचं काय ते तसं असतं.
<laughs> म्हणजे शिजर बिजर पूर्वी असं काही नव्हतं?
काय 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 नाही तसं.
तरी पण अडचणी येत नव्हत्या
काय काय अडचणी येत नव्हते.
आणि आता काय झालेलं आहे की 100तून समजा 70 महिलांचं शिजरच केलं चाललंय.
होत्या तर करते ते येतो. आणि तिला काय अहो तुम्हाला सांगतो ते आता तुम्हाला सांगतो काय होतंय ते 4-3 महिने झालं की तिची 6 महिना पुण्यात ती सेवा करायची.
हो.
<laughs> झाल्या नंतर हा.
तिची डिलिव्हरी होस्तोर. आणि पुन्हा सिजर झालं की पुन्हा 6 महिने सेवा तिची करायची.
हो, हो, हो. <chuckles>
अहो म्हणजे मग काय झालं, वर्षभर तिची सेवा करायची पाळी आता काळात येते, तसं पहिलं काय नाही.
हा.
पहिलं 12वी झाली की तुम्हाला ते बाळा का रानात कामाला जात होती.
हा.
हा. 12वी झाली की रानात कामाला जात होती ती.
आता ते आणि मग ते गेल्यावर लेकरू कोणी सांभाळायचं ते?
हा, ते आहे सासू आहे कोण, आज सासू आहे कोण तर आहे काय, तर ते लेकरू सांभाळत होते की ती सांभाळायची. आणि जर पाजून जायचे रडायला लागले, हाक मारत होते की त्या आजी, ए ये ये, ते रडायला लागले पाजून जा जरा.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
अशी
अगदी म्हणजे हे सगळे जुनं अनुभवावरतीच सगळं काम चालायचं म्हणायचं.
सगळं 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 चालाय.
पण काय असेल आणखी एक तुम्हाला याच्यामधलं विचारतो की गर्भसंस्कार हे फार महत्वाचे असतात.
हो.
तर तुम्हाला असा काय अनुभव आला म्हणजे कसं किंवा आम्ही भागवतामध्ये कथा सांगतो की धुंधुकारी नावाचा एक व्यक्ती होता, तो त्याच्या आईच्या गर्भात, किंवा आत्ताच सांगतो, आता आळंदीत आमचा एक महाराज आहे, छोटासा मुलगा आहे, त्याच्या आईनं तो गर्भात असताना ज्ञानेश्वरची 108 पारायण केली, तर तो आता मला वाटतं 5-6 वर्षाचा आहे, तर त्याला पूर्ण ज्ञानेश्वरी पाठ आहे.
हम्म.
हे गर्भसंस्काराला महत्व. आता काय आजच्या मुली ज्या आहेत ते तुम्ही आपण म्हणलो किंवा 6 महिने आधीपासून त्यांची सेवा असते, तर ते बसता बसता टीव्ही बघणं, काही पण ऐकणं, गाणे वगैरे, हे प्रभाव करतं का बरं त्या गर्भावरती?
ना आता होतं, पहिलं नव्हतंच असलं काय हो.
हम्म.
पहिले टीव्ही नव्हतं, मोबाईल नव्हतं, काय नव्हतं, काय नाही असलं.
हम्म. <chuckles>
मग त्यांना ती परवा व्हायची गरज येत नव्हती.
हम्म.
त्यांना काम धंदा इकडं तिकडं जाय बाबा आणि हे ते दुसरं त्यांना काय अहमदाबाद काय अहो सारे फटफट नव्हती त्या काळात.
हम्म. हम्म.
तिला तसला काय होयाचं की अनुभवायचं की टीव्ही बघून की काय बघून की काय काय त्या का आमच्या काळात नव्हतंच ते तसलं काय.
हम्म.
तर काय होयाचा काय गरज, प्रॉब्लेम येत नाही त्याचा.
हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे. एवढे निरोगी लोक राहायचे, काय कारण होतं बरं त्याचं?
अहो निरोगी राहायची म्हणजे काय, अहो तुम्हाला आमच्या काळात चहा नव्हता कवा.
चहा नव्हताच.
चहा पितच नव्हती लोक, जेवणच करायचे, काय खायचे.
हा. किती वेळा जेवायचं?
3 वेळा.
न्याहारी एक सकाळची, हा, संध्याकाळी एक.
हा, दुपारी एक आणि संध्याकाळी एक, तीन टाइम जेवाय.
चहा वगैरे हे असलं कॉफी बिफी काहीच नाही.
चहा चहा अहो काय चहा माही कसला असतो, कशी करते ती म्हणून काय.
हा.
अहो माझं लगीन झाल्यावर मी तुम्हाला तो लगीन झालं म्हणा, आम्ही भाऊ 5 जण आहे, आम्ही वेगळं राहिलो.
हम्म. हम्म. हम्म.
अहो वेगळं राहस्तोर जन्मल्यापासनं आम्ही वेगळं राहस्तोर चहा नव्हता मला.
हा.
चहा चहा पर भगवान चहा करायची पद्धत नव्हती.
हम्म.
उठायचं आंघोळ, आता काय आलं आंघोळ केली तर आलं की चहा ना.
हम्म. हा, हो.
तसे पहिलं आमच्या काळात चहा ना, आंघोळ केली, एखादी भाकर खावा जावा किंवा खावा, पण चहा आमच्या काळात नव्हता चहा.
<chuckles> हा.
अहो कारखाना नव्हतं, साखर नव्हती, काय नव्हती.
बरं. साखर नव्हती तेव्हा?
ए कुठले साखर आणि काय,
मग काही गोड करायचं असल्यावर मग कसं करायचं?
काय गुळाचं
ते तुम्हाला कधी कळते साखर आलेली?
साखर आले आता कळायला लागले बघा, एक झाले 20 एक वर्षे एवढ्यात कळायला लागले. आली आणि मग ते आल्यापासून मग आम्ही एकत्र राहिलो.
बरोबर बरोबर.
तिकडे तिकडे जाण्या येण्याच्या ह्याच्यात मग त्या आम्हालाही पुण्या प्यायची पाळी आली. पाहुण्या गावाला गेलं, कुठं एका गावात गेलं, कुणीकडे गेलं, मग ते एकामेकाची मनधरणी करून ते पुन्हा आम्हाला प्यायचीच पाळी आली आणि प्यायची लागून पुन्हा आम्हाला करायची पाळी यायला लागली.
बरोबर.
कारण तिथं आपण पिऊन आलोय म्हणलं आपल्यात मग ही पद्धत वाढत गेली पुण्या.
खरंय खरंय खरंय.
असलं.
पण आता आपण काय बघतो की आत्ताच्या ज्या महिला समजा आहेत, डिलिव्हरी झाल्यानंतर किंवा आधी काजू बदाम हे असलं भरपूर खाऊ घालतात, तसं काय नव्हतं कधी?
अहो कुठलं, अहो भाजी भाकर काय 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 नाही.
त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. औषध नाही ना, प्रोटीन नाही.
अहो ते करायचे की ते एक 12वी होस तर ते डेकोडा म्हणून करायची तेवढा.
हे फळं बिळं असलं काही नाही. काय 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 असतं ते कसं?
त्यात खारीक, खोबरं, साखर, ह्याला डिकोडा म्हणते.
हा हा हा. बरोबर बरोबर.
ते डिकोडा तेवढा एक 10-12 दिवस तेवढा त्यानं तिला द्यायचा आणि ते खाय.
हा, पुन्हा काहीच नाही.
पुण्या काय नाही, ते भाजी भाकर हा ही
मला वाटतंय जुन्या काळात असं फवारणी बिवारणी नव्हती या भाजीपाल्याला, त्याच्यामुळं चांगलं खाणं होत होतं काय की तुमचं?
अहो
तुमचं?
अहो चांगलं खाणं म्हणजे काय, फवारा नाही कशाला काय नाही तुम्हाला तो. अहो रताळ झाली कराय खाय झालं तर 5 महिने रताळ पिवळे हाडून ते आमच्या काळात शिजवत नव्हती.
रताळे.
आधी बघून पाणी ठेवायचं, त्यात टाकायचे, शिजवायचे.
हा. हम्म.
आमच्या काळात ही शिजवायची पद्धत नव्हती.
मग खायचं कसं ते?
आमच्या काळात हांडी हांडी घालाय धुयाची, डेरा असा एवढाला.
हा. हा. हा.
अहो त्या डेऱ्यात धुवून ते रताळे घालायचे आणि ते हांडी करायचा जागाच एक एवढं डबर केलेलं असते, ते पालतं घालायचा बघा डेरा.
हम्म. म्हणजे डेऱ्यात टाकून ते त्याच्यावर पालथा घालायचा.
हा, तिथं ते रताळ त्यात घालायचे आणि ते डबरं थोडं असते त्यात पालथा घालायचा आणि वरनं एवढं एवढं चगाळ टाकायचं.
हम्म. हम्म. हा हा हा. हा, चगाळ म्हणजे?
मग चिपाड झाडाखाली चिपाड म्हणा काय म्हणा हे, हं, कडव्या चिपाड म्हणा किंवा हरभऱ्याच कांड म्हणा किंवा काय असल्या वस्तू असतील ते त्याच्यावर.
अच्छा अच्छा, चिपाड. हा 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 हा. कडब्याचे चिपाड. हा. हम्म. हा.
मग ती काय रताळ चालू होय झाले की तिथं आणून एक दोन वेळी ठेवायची त्या हांडी लावायच्या जाग्याला.
हम्म. हा.
ती काय पुण्या हांडी लावून आणायचं हुडकाय जायचं नाही.
हम्म.
ते रताळ आता चालू झाले ते बाबा आपल्या हांडी लावायची आहे मला तिथं एक दोन भारत तुम्हाला ते आणून ते ठेवायचं एका ते हांडी का घातलं ते डेरा पालता घालून हे केलं की ते नुसतं असं एवढं दोन बोकणं टाकली शिजले बघा.
हम्म. किती वेळ त्या शिजवायचं ते? डाळ घालायचं?
अहो दोनदा एवढे एवढे दोन दोती टाकल्या की शिजलं बघा ते.
हम्म. म्हणजे त्याच्यात पाणी बिनी काही नाही?
पाणी नाही काय नाही.
म्हणजे त्या गरमीनच शिजायचं म्हणायचं त्या ह्याच्या.
गरमीने शिजायचं ते डेऱ्यात शिजायचं.
मला वाटतं हे असल्या खाण्यामुळेच तुमचे शरीर चांगले राहिले.
अहो 5 महिने, अहो आता ते 5 महिने रताळ पिवळे हाडोळ, गुळ, आता गुळ घालून तेवढं गुळमाट रताळ लागत नाही. त्या वेळेला आमच्या काळात ते रताळ बेन गुळ घालता गुळासारखी गुळमाट झार लागायची. मग 5 महिने आता जे काय कापसावणे आता हो त्यात चव नाही, 2.5 महिन्याची कुठे हे जीन ते जीन काय ती योजना आहे तसली काय आमच्या काळातलं ती वस्तूच नाही त्या खायच्या.
बरोबर आहे. पूर्वी तुमच्या काळात जे आहे किंवा आमच्या आजोबांनाही आम्ही बघितलेले की लग्न झाल्यावर फार काळ ते असं वेगळं राहत नव्हते, बायलं एकत्रच राहायचे बराच काळ. आणि आता असं झालंय की फार लवकरच त्या दोघांच्या मंडळीच्या त्या जमाना किंवा काही कारण लगेच वेगळं राहतात. हे पूर्वी असे एकत्र का राहायचे एवढी मंडळी, का एवढं का जिव्हाळा होता बरं?
अहो पहिली माणसा मनात कपटीपणा किंवा काय नाही. अहो पहिल्या काळात काय होतं तुम्हाला सांगतो, आमच्या काळात कसं होतं, पोरगा झाला हे पहिला, पुन्हा दुसऱ्यांदा पोरगा झाला. मग पहिला आमचा काळ काय म्हणत होता, आयला मला पाठिंबा झाला
काय?
आमच्या काळात. आता या काळात काय म्हणते ते वैरी झाला.
<laughs> बरोबर.
अहो ही पद्धत निघाली, मग कसलं आम्हाला काय, आम्हाला वाटतंय होतं कसं, झालं कसं, काय काळ होता आणि काय काळ आला, हे आम्हाला आता तुम्हाला ते आवडत नाही. पण आता काय करायचं आहे, हाय तसं.
बरोबर आहे, बरोबर आहे. नक्कीच खूप खूप धन्यवाद बाबा. मंडळी, बाबांकडे एवढं आहे ऐकण्यासारखं आणि विचारण्यासारखं की आपल्याला वेळ कमी पडेल एवढं आहे. पण आता आज तरी वेळेची मर्यादा आहे. आणखी एका दिवशी येतो मी, आणखी एका दिवशी आपण आणखी चर्चा करूया अशा विषयावरती.
बरोबर. बरोबर.
पण आज आपण सध्या इथे संपूया. पुन्हा तुमचे खूप खूप धन्यवाद.
बरं, राम राम राम.